रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मी आज सर्व रोगावरती चालणारी अशी झाडं की ज्या झाडापासून गंगा किंवा जल, हे जल सर्व रोगावरती चालणार आहे. ते जल कसं काढायचं, कोणकोणत्या रोगावरती चालतं आणि जे आयुर्वेदाचार्य आहेत, लक्षात ठेवा, यांच्या माहितीनुसार त्यांच्याकडून मिळवलेली माहिती किंवा मी वाचनातून मिळवलेलं ज्ञान, घेतलेले अनुभव, या अनुभवातून हे उपाय सांगत असतो. ज्यांना आवडतात त्यांनी हे उपाय करावे. सर्वसाधारण गोरगरीब जनतेसाठी पैसे खर्च करणं ज्यांच्यासाठी शक्य नाही आहे, कारण माझे व्हिडिओ जे आहेत ते गोरगरीब लोकांसाठी असतात, लक्षात ठेवा. तर अशी दोन तुम्हाला झाडं सांगणार आहे मी की ज्या झाडांपासून कुठला रोग बरा होत नाही असं नाही, सगळ्या प्रकारचे रोग असू द्या, कॅन्सर असू द्या, एड्स असू द्या, वात असू द्या, पित्त असू द्या, कफ असू द्या, पुत्रसंतती होत नसू द्या, कुठलं कुठलं ज्या रोगाचं तुम्ही नाव घ्याचाल, अंगावर फोड उठत असू द्या, किडनी स्टोन असू द्या, रक्त शुद्ध व्हायचं असू द्या, तोंडावरती मुरूम यायचे असू द्या, हातापायाचे गोळे दुखत असू द्या, गुडघे दुखत असू द्या, कंबर दुखत असू द्या, हे दोन जल या झाडाचे जर घेतले आणि किती चमचे घ्यायचे तर लहान मुलांसाठी फक्त अर्धा चमचा, लहान मुलं म्हणजे 5 वर्षाच्या पुढची मुलं, 15 ते 14 वर्षापर्यंत जास्तीत जास्त 1 चमच्यापर्यंत त्यांनी सकाळी सकाळी हे जल घ्यायचं आहे. तोंड धुतलं की कोमट पाणी करायचं एक अर्धा ग्लास आणि त्याच्यामध्ये 1 चमचा टाकून हे प्यायचं, ते जल त्यात टाकून प्यायचं. त्यानंतर 1 तासानंतर दुसरं कोणतं जल प्यायचं ते सांगतोय. तर हे पहिलं जल जे आहे लक्षात ठेवा, ह्या पहिल्या जलाचं नाव आहे कडूनिंब गंगा जल असं म्हणतात त्याला, कडूनिंब गंगा जल. आणि हे धरायचं कसं असतं तर अतिशय जुना वृक्ष जो आहे कडुलिंबाचा, अगदी 1 वर्षाचा 1.5 वर्षाचा असेल तरी बी चालतंय, घराच्या शेजारी असेल किंवा कुठेही असेल उगवलेला लिंब, कडुलिंब, ह्या कडुलिंबाची जी मुळी आहे ती मुळी याची निघालेली शोधत जायचं आणि चांगली जाड असावी, अशी चांगली मुळी असावी, लक्षात ठेवा. आणि ती मुळी जिथपर्यंत गेलेल्या म्हणजे झाडापासून दूर असावी तिथे त्या मुळीच्या खाली आणि वर पूर्णपणे उकरायचं. खालच्या बाजूला एवढं उकरायचं की जेणेकरून आपणाला जेवढं जल साठवायचं तेवढ्या जलाचं भांडं त्याच्या खाली, त्या मुळीच्या खाली बसावं. आणि अगदी टोकाला म्हणजे साधारण ती झाड मुळी साधारण अशी एवढी होत गेलेली असते, त्याच्यापेक्षा जरा थोडीशी मोठी, तिथं टोकाला ती तिथे खड्डा घ्यायचा, त्या खड्ड्यामध्ये भांडे बसल, मग तांब्या असू द्या, तवली असू द्या किंवा काही असू द्या, ते उकरून तिथे ते मूळ तोडायचं. आणि आता जे भांडं घेतोय त्या भांड्याच्या वरती अशा पद्धतीनं रस आत पातळ असावं, रस आतमध्ये जाईल, त्या भांड्याच्या तोंडावरती फडकं बांधायचं की जेणेकरून ती मुळी तोडल्यानंतर त्यातील रस जो आहे तो थेंबा थेंबाने, लक्षात ठेवा जरा, हे कडुलिंबाचं गंगाजल जे आहे तो जर चुकीच्या वेळेला तुम्ही तोडली ती मुळी, चुकीच्या वेळेला म्हणजे हे कसं आहे की 2, 3, 4 वर्षातून एकदा हे जल बाहेर पडतं, सदैवच बाहेर पडतं परंतु थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. तर हे जल तुम्ही दोन्हीही मुळ्याचं लक्षात ठेवा, तोडलेल्या ठिकाणी तिकडून येणारी मुळी, या बाजूनी येणारी बी मुळी आणि या बाजूनी येणारी मुळी, झाडातील पूर्ण अंश आणि इकडून जमिनीतून येणारा पूर्ण अंश, ते दोन्हीचे थेंब त्या पात्रामध्ये जमले पाहिजेत. हे अगदी तुम्ही अर्धा चमचा जरी घेतलं, कसलाही रोग असू द्या, कसलाही रोग असू द्या म्हणून सांगतो, हे दररोज जर कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा घेतलं तर तुमचे सर्व रोग नाहीसे होतात. मात्र रोग जर बरे करायचे असतील तर एक अट आहे, लक्षात ठेवा, जो रोगी मनुष्य आहे त्यांनी कॉटवर कधीही झोपायचं नाहीये. ती रोगी व्यक्ती लक्षात ठेवा जमिनीवरच झोपणं आवश्यक आहे, खालीच झोपणं आवश्यक आहे. जुने लोक माहित आहे का तुम्हाला, दाराच्या अंगणामध्ये झोपत होते, आलं का लक्षात? त्याला सगळी शास्त्रीय कारण आहेत, मी गप्पा मारत नाहीये. अर्थ म्हणजे पृथ्वी, हिचं पोटेन्शियल जे आहे म्हणजे विभव ज्याला म्हणतात ते शून्य आहे, म्हणजे शून्यापेक्षाही कमी आहे. आणि शून्य विभवाला शरीरातील जवळजवळ सर्व रोग हे बरे होतात बरं का. शास्त्र काय सांगतं, झिरो थॉट्स काय सांगतात, त्यामुळं शरीराचं विभव हे सर्वात कमी, जर अर्थ सरफेसवरती आपण पृथ्वीवरती झोपलो तर त्यावेळेला हे विभव सर्वात कमी असतं आणि या वेळेला बरेच काही आजार हे बरे होतात. परंतु आपणाला सवय काय लागली माहीत आहे का? कॉटवरती झोपायचं, गादी टाकून झोपायचं. आपलं जीवन हे आरामदायी झालेलं आहे. ध्यानात आलं का तुमच्या? आणि त्याचा परिणाम असा होतोय की आपण लवकर बरं व्हायच्या ऐवजी उशिरा बरं होतोय. येत आहे का लक्षात? ही सत्य परिस्थिती आहे ती सांगतोय. आणि दुसरं जल, दुसरी वनस्पती मी सांगतोय, तिला म्हणजे दत्तप्रभूंचं वास्तव्य असणारी वनस्पती, तिला औदुंबर म्हणतात किंवा त्याला उंबर म्हणतात, उंबराचं झाड म्हणतात. लक्षात ठेवा. आता कडुलिंब इंग्लिशमध्ये म्हणलं तर काल एक नाव सांगितलंय, आजही सांगतो, मार्गोसा म्हणतात त्याला. नीम, नीम म्हणतात, नीम ट्रीज, लक्षात ठेवा. किंवा बेंबू म्हणतात. जर तुम्ही तामिळीमध्ये म्हटलं तर ह्याला बेंबू म्हणायचं, बंगालीमध्ये भाषेमध्ये म्हणलं तर नीमगाछ. वेगवेगळी नावं आहेत, लक्षात ठेवा. कडुलिंबाची नावं सांगतोय. तर हे अशा प्रकारे तुम्ही सर्वांनी आपल्या कर्नाटकी किंवा तेलुगूमध्ये याला व्यप्पा किंवा याला वेपिनमारा, आलं का लक्षात? नावं लक्षात ठेवायची. ही नावं या कडुलिंबाच्या झाडासाठी आहेत. तर उंबराचं जे झाड आहे, या उंबराच्या झाडाला फायकस किंवा फिकस असं म्हटलं जातं. आणि हे उंबराचं झाड जे आहे ते उंबराचं झाड त्याच्यापासून मिळणार. आता हे माहीत आहे सर्वांना, हा अभंग माहीत आहे पहा. दत्तराज पाहुनी आज तृष्टलो मनी, दत्तराज पाहुनी आज तृष्टलो मनी. आता पुढं फार महत्वाचं, औदुंबर नित्य वसे. औदुंबर म्हणजे उंबर, लक्षात ठेवा. ह्याला फिकस ग्लोमेरेटा असं इंग्लिशमधलं नाव आहे. ह्याला हिंदीमध्ये गुलर म्हणतात, गुलर, किंवा तामिळीमध्ये ह्याला आकीमार किंवा बंगालीमध्ये यज्ञ उडुंबर, वेगवेगळी नाव आहेत. किंवा गुजरातीमध्ये उंबरो, अशा पद्धतीनं तेलुगू जर घ्यायचं म्हटलं तर अतिमानू. झाडं लक्षात ठेवा. मग जसं ह्याचं सांगितलं मी, कडुलिंबाच्या झाडापासून गंगाजल जसं मिळवलं तसंच ह्या औदुंबराच्या झाडापासून औदुंबर जल. आता औदुंबर जल काय तुम्हाला कधी काढू शकताय तुम्ही, याच्यामधून सदैव वाहत असतं. याच पद्धतीनं करायचं, जसं कडुलिंबाच्या झाडाचं मी सांगितलं तशाच पद्धतीनं औदुंबराच्या झाडाचंही जल काढायचं. मात्र ते जल, हे जल घेतल्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर तेवढंच 15 वर्षापर्यंत जे मुलं आहेत, 5 वर्षाच्या पुढच्या आणि 15 वर्षाच्या आतली, त्यांना एक एक चमचा हे जल, ही दोन्ही जल जर तुम्ही घेतली लक्षात ठेवा, तर तुम्हाला आयुष्यामध्ये कोणताही रोग, जे निरोगी आहेत लोक, आलं का लक्षात, मग त्यांची चरबी वाढत असेल, कुठलाही आजार होत असेल, यामुळे लक्षात ठेवा शरीरामधील इम्युनो पॉवर जबरदस्त वाढते आणि अल्ट्रा फिल्ट्रेशन प्रोसेस किडनीमधली आणि रिस्पिरेशन किंवा रक्ताचं शुद्धीकरण, श्वसन हे व्यवस्थितरित्या चालतं. त्याच्यामुळे हे दोन्ही जल इतकी महत्वाचे आहेत. कशी काढायची तेही सांगितले. तुम्हाला कोणताही रोग असू द्या, साधं डोकं जरी दुखत असलं तुमचं, ही दोन जल तुम्ही घेतली, मात्र जास्त दिवस आपण ही ठेवू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला बंद भांड लागतं. परंतु हा रस काढल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या वेळेला हे एक वर्षातून एक साधारण काढलं, एक 15-20 दिवस घेतलं की पुन्हा वर्षभर नाही घेतलं तरी चालतं, नेक्स्ट इयरला पुन्हा करायचं. असं वर्षातून एकदा आपलं पूर्ण शरीर जे आहे ते स्वच्छ करून रोगप्रतिकारक क्षमता व्यवस्थितरित्या वाढवल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होत नाहीये. हे दत्त गुरूंचं असणारं झाड आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं तुम्हाला सगळे तुमचं पुरुषत्व, स्त्रीत्व, वेटाळाच्या वेळेला येणाऱ्या अडचणी, या सगळ्या अडचणी याच्यामुळं दूर होतील. हे जल काढून व्यवस्थितरित्या कमीत कमी 15 दिवस, जास्तीत जास्त 21 दिवस तुम्ही घेऊ शकता रेग्युलरली. आणि कसं फिलिंग होतंय ते आवर्जून, हे माझे स्वतःचे अनुभव आहेत, लक्षात आलं का तुमच्या? हे स्वतःचे माझे अनुभव आहेत. आता वय काय कोणाला थांबलेलं नाही, परंतु या वयात सुद्धा मी दिवसभर लेक्चर घेऊन सायंकाळी माझ्या भाविक भक्तांसाठी व्हिडिओ तयार करतो. कमीत कमी 2-3 व्हिडिओ तर प्रत्येक चॅनलवरती 2-3 चॅनलवरती तर टाकत असतो. आज 2-3 वरती टाकलं तर उद्या 2-3 वरती, परवा दिवशी 2-3 वरती, अशा पद्धतीनं मी सर्व जनावरांचे आजार असतील, मनुष्याचे असतील किंवा शैक्षणिक कोणत्या अडचणी असतील, कीर्तन असतील, प्रवचन असतील, मोफत सेवा हे मी करतोय. तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. भगवंताच्या कृपेने जे काही माझ्याकडे ज्ञान आहे ते तुम्हाला सर्वांना अर्पण करतोय. कुठलाही पैसा याच्यामध्ये मी घेत नाही. त्याच्यामुळे हे मोफत असलेलं ज्ञान गोरगरीब लोकांनी वापरावं हीच माझी सद्गुरूंच्या चरणी, माझ्या भगवंताच्या चरणी प्रार्थना, दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना, त्यांच्या चरणी सेवा अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.